लोकशाही टिकवण्यासाठी तिन्ही पक्षाची आघाडी झालेली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय श्रीराम पाटील आहेत. संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे. अनेक प्रश्न अनेक वक्त्यांनी या आधी देखील आपल्या पुढे मांडले, परंतु महत्वाचा प्रश्न म्हणजे बोदवडकरांचा आहे, तर पिण्याचं पाणी आणि शेतीला पाणी. विद्यमान खासदार यांना 10 वर्ष आपण दिलीत. या बोदवड उपसा जलसिंचन योजनेकरता काय प्रयत्न केले, हा महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी प्रामुख्याने आहे. त्यांना प्रश्न विचारले ते चिडून जातात, पण लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं कर्तव्य आहे की प्रश्नांची उत्तर द्यायचं. लोकप्रतिनिधींनी एका मताचा अधिकार वापरून तुम्हाला लोकसभेमध्ये पाठवलं आहे आणि प्रामुख्याने आपल्या विभागाचे प्रश्न काय आहे, आपल्या मतदारसंघाचे प्रश्न काय आहे. ज्ञानेश्वर भाऊ, डॉक्टर कादडे, उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, ज्यांनी 15 वर्ष सरपंचपद या गावाचं भूषवलं, ते आदरणीय कैलास भाऊ चौधरी, उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी, मी अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. मी आपल्याला विनंती करणार आहे की 13 मे रोजी म्हणजे अवघ्या 4 दिवसावर ही निवडणूक येऊन ठेपलेली आहे. तुतारी वाजवणारा माणूस हा डोळ्यासमोर ठेवून श्रीराम पाटलांना मतदान करा, ही आग्रहाची विनंती आपल्याला करतोय. श्रीराम पाटलांना कदाचित बोदवडमध्ये आपल्याला भेटण्याचा वेळ मिळणार नाही, परंतु त्यांचा आम्ही प्रयत्न करतो की प्रत्येक घरोघरी जाण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. काल मुक्ताईनगरला होते, आज रावेरला आहे, उद्या कदाचित बोदवडला शक्य झालं ते येतील. पण खऱ्या अर्थाने ही देशाची निवडणूक आहे. या देशाच्या निवडणुकीमध्ये